नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर आज चला मी तुम्हाला लग्नात घेऊन चालले. माझ्या भाचीच्या मुलाचं लग्न आहे. तर चला, मी आता रस्त्यावरती म्हणजे बाहेर वाडीच्या बाहेर आले. आईचं वाडीत घर आहे आणि वाडीच्या बाहेर हा रस्ता आहे. तिथूनच पुढच्या साईडून म्हणजे मी जिथं मोबाईल पकडला त्या साईडून ST येते. 10चा साखरपुडा होता पण मला जाता नाही आलं. 9ची ST आणि खूप 9च्या STने गेले असते तर खूप लवकर झाला असता साखरपुडा. म्हणजे कोणी आलं नसतं तेच मी जाऊन बसले असते. तेव्हा आता 12च्या STने निघाले. बघूया आपल्याला साखरपुडा भेटतोय का. मी उभी आहे ते माझ्या मागे मारुतीचं मंदिर आहे आणि पुढे असं सगळं शेत आहे, शिवार, इतकं प्रसन्न वाटतं आणि मस्त गावी असं उन्हाळ्यात तर खूपच मजा येते आणि छान पण वाटतं. गावाला ऊन जरी असलं तरी गावचं ते हिरवळ बघून खूपच मनाला प्रसन्न वाटतं की गरमी नसते, म्हणजे जास्त थोडीफार होतं, गरम होतं, ऊन लागतं थोडं, पण गावाला छान वाटतं. आता बघा STतून आली मी हॉलवरती. हा हॉल आमच्या आईपासून जवळ आहे, 2-3 हॉल आहेत. हा शुभश्री हॉल आहे. नवरा नवरीचे होल्डिंग लागलेत. मी नवरदेवाकडून, नवरदेवाचं नाव ऋतिक आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनाने आपण प्रवेश करूया. तर बसलेत सगळे. आत्ताशी साखरपुडा.
किसनराव फापाळे, सन्माननीय जयराम दादा फापाळे, सन्माननीय सुरेश सोनावणे, सन्माननीय संदीप शेठ डुकरे, सन्माननीय राहुल देशमुख, सन्माननीय
आता नवरीचा साखरपुडा झाला, आता नवरदेव चाललाय आणि सगळ्या लेडीज पान सुपारी आणि हळदी कुंकू लावतात. हे नवरदेवा नवरीकडचे सगळे जे महिला नातेवाईक असतात त्या लावतात प्रत्येक महिलांना. तर चला, साखरपुडा चालू आहे आणि आता अंगठी घालतील नवरा नवरी एकामेकीला. फोटोशूट चालू आहे. मी लांब बसल्यामुळे मला शूट करता येईना. चला तर जेवायला आपण आलोय. साखरपुडा झाला, आता इथं सगळे महिला जेंट्स बसलेत सगळे. हॉलच्या मागेच सेटअप आहे जेवणाचा. पहिली पंगत उठले, दुसऱ्या पंक्तीला आलोय. तर या जेवायला डाळ भात आहे, पुरी आहे, वाटाणा बटाटा जिलेबी आणि छाज आहे, मठ्ठा नाही छाज आहे. नवरा नवरीला हळद लागतीये. सगळ्या आपल्या महिला सगळ्या हळद लावतील त्यांना. आणि त्याच्यात तर फोटोशूट चाललंय आणि हे फोटोग्राफर सगळे पुढे उभे होते आणि मला काही शूट करता येईना. कसं बसं मी ते शूट केलं आणि माझं शूट करायला दिलं होतं ते बघा, माझं नीट शूट नाही झालं. आमची ही सगळी फॅमिली, आम्ही ह्या लेडीज फॅमिली आणि माझं फोटोशूट कसं वाटला फोटोशूट घरच्या घरीच केलं माझ्या ताईच्या मुलीने. तर लग्नाला तुम्ही म्हणाल लास्टचं लग्नाचं व्हिडिओच नाहीत, तर माझी नेमकी फोनची चार्जिंग संपली, त्याच्यामुळे मला लग्नात लास्टचे क्षण टिपताच आले नाहीत. तर सॉरी, माझी यूट्यूब फॅमिली समजून घ्याल मला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.